नमस्कार मंडळी, मी रानू आणि तुम्ही पाहत आहात Nagari Thaska. रात्रीसाठी मी जे जेवण केलं होतं म्हटलं याचा व्हिडिओ करावा आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा. तर संध्याकाळचा बेत असा होता की मी इथे मेथीची भाजी केली होती, मुगाची डाळ टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मी इथे टोमॅटोची चटणी केली होती. काही जण याला टोमॅटोची भाजी असं देखील म्हटलं जातं, पण आमच्या इकडे याला टोमॅटोची चटणी असं म्हटलं जातं. तर त्यासाठी मी इथे 3 मध्यम साईजचे कांदे घेतले होते. त्यांचं मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं, त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर इथे मी छोट्या साईजचे 3 टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे पिकलेले टोमॅटो घेतलेले. कच्च्या टोमॅटोचीसुद्धा खूप छान अशी टोमॅटोची चटणी तयार करून होते. कांदा चिरून घ्यायचा, एकदम बारीक कांदा चिरायचा नाही आहे, थोडासा मोठाच ठेवायचा आहे. कांदा व्यवस्थित चिरून झालं की मग मी इथे टोमॅटोसुद्धा चिरून घेते. टोमॅटोसुद्धा एकदम बारीक चिरायचे नाहीत आपल्याला, टोमॅटो पटकन शिजले जातात, त्याच्यामुळं त्याचा जर का तुम्ही एकदम बारीक टोमॅटो चिरलं तर एकदम जास्त गाळ होऊन जातो. त्यामुळे शक्यतो टोमॅटोचीसुद्धा आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी अशा करून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, फ्रीजमध्ये भाजीपाला अवेलेबल नसतो. अशा वेळेस भाजीला काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. तर तुम्ही टोमॅटोची चटणी नक्की करू शकता. टिफिनसाठी सुद्धा देण्यासाठी एक बेस्ट असा ऑप्शन आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. आता मेथीच्या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि मीठ जे घालून आपण वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हिरव्या मिरचीला उग्र असा वास असतो, तो अशाने कमी होतो आणि भाजीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. त्यानंतर मी इथे मेथीची भाजी निवडून घेतली होती, ती स्वच्छ धुवून घ्यायची, ती भाजी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली व्यवस्थित एक 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ नाही आहे, इझिली ती शिजते याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग मी फक्त धुवून घेतली होती ही मुगाची डाळ. ती डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता. आता इकडच्या बर्नरवरती ही भाजी ठेवून घेऊयात आणि इकडे टोमॅटोची चटणी तयार करून घेऊयात. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरी मोहरी चांगलं फुललं की मग कढीपत्त्याची पानं घालायची आणि यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्येच थोडंसं आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, याने सुद्धा खूप छान अशी ही टोमॅटोची चटणी तयार करून होते. तुम्ही जर का कधी फोडणीमध्ये कोथिंबीर घालत नसाल तर एकदा घालून बघा आणि भाजीला चव कशी लागते हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता इथे व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. कांदा चांगला लाल झाला की मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला धणा पावडर घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी थोडासा गरम मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित तेलामध्ये हे मसाले फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये कट केलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत.
टोमॅटो घालून झालं की मग याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 7 मिनिटांसाठी टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजायला अजिबात वेळ लागत नाही, त्याच्यामुळं 7 ते 8 मिनिटांमध्ये टोमॅटो एकदम व्यवस्थित असे शिजले जातात. तुम्ही बघू शकता आता इथे टोमॅटो व्यवस्थित शिजलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. मी ते शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्याचं मिक्सरला कूट करून घेतलेलं आहे. एकदम बारीक कूट करायचं नाही आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता मेथीची भाजी आणि टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता आपण भाकरी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे परात घेतलेली आहे. बाजरीची भाकरी करते इथे. मी 2 प्रकारच्या भाकरी करते रोज संध्याकाळी. सासूबाईंना आमच्या बाजरीची भाकरी लागते आणि सासऱ्यांना ज्वारीची लागते. त्यामुळे 2 भाकरी संध्याकाळी 2 प्रकारच्या 2 भाकरी असतात. तर आता इथे व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त पीठ मळाल तितकी छान अशी ही भाकरी तयार करून होते. व्यवस्थित जोर लावून आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. परातीत थोडंसं कोरडं पीठ घालायचं, याच्यावरती ही भाकरी ठेवायची आणि हलक्या हाताने आपल्याला प्रेस करत करत याची भाकरी वळून घ्यायची आहे. भाकरी तयार झालेली आहे. इकडे तवासुद्धा गरम झालेला आहे. त्यावरती भाकरी घालून घ्यायची. भाकरी घालून झालं की मग वरून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळीकडे हे पाणी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. कुठेही भाकरी कोरडी ठेवायची नाही आहे, सगळीकडून व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. 1-2 मिनिटांसाठी गॅसवर ठेवायची आणि पलटी करून घ्यायची. इकडची साईडसुद्धा व्यवस्थित भाजली गेली की मग ही भाकरी आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. मी इथे बर्नरवरती भाकरी भाजते. बऱ्याच जण काय करतात, तव्यावरती भाकरी भाजतात, पण प्रत्येकाची भाकरी करण्याची पद्धत ही वेगळी असते. मी बर्नरवरती ही भाकरी भाजून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने मी ही ज्वारीची भाकरी देखील भाजून घेते आहे. आणि संध्याकाळचं जे डिनर होतं ते तयार आहे.
व्हिडिओ
कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.